नाशिकच्या देवळाली कॅम्प येथे दिनांक 6 एप्रिल रोजी मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम यांचा जन्मोत्सव सोहळा देवळाली कॅम्प परिसरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करून मोठ्या उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला. श्रीरामनवमीनिमित्त येथील विद्याविनय सोसायटीमधील श्रीराम मंदिरात सकाळी 10 वाजेस अभिषेक राहुल चव्हाण, पूनम चव्हाण यांनी अभिषेक केला. पूजेचे पौरोहित्य मंदिराचे पुजारी अशोक झा, सुभाष झा यांनी केले. तसेच त्यानंतर महिला भजनी मंडळांचा भजनाचा कार्यक्रम हा पार पडला. तसेच पाळणा गीतांचे गायन करण्यात आले. दुपारी 12 वाजेस महाआरती देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाचे नामनिर्देशित सदस्य सचिन ठाकरे, चेलवन मुदलियार, सुशील चव्हाण, कशिश कोटियन, सतीश पाटील, चंदू बसराणी, मंगेश मुसळे यांच्या हस्ते करण्यात आली. त्यानंतर महाप्रसादाचे वाटप भाविकांना देखील करण्यात आलं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी राजू फल्ले, SR Patil, Satish Patil, Roshan Patil, Amit Kandekar, Sudhir Gupta, Rajan Rajbali, Yogesh Ohal, Prashant Lipane, Prasad Holkar, Vijay Godse, Darsh Kotian, महिला मंडळ मीना पाटील, अर्चना धोंडगे, पूनम चव्हाण, प्रमिला सिसोदिया यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमास देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे, त्याचप्रमाणे रामभक्त भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच देवळालीत रामनवमी निमित्त शहरातील श्रीराम भगवान प्रतिष्ठानाच्या वतीने मेन रोडवरील हनुमान मंदिराच्या प्रांगणात सकाळी 10 वाजता भजन, दुपारी 12 वाजता श्रीराम जन्मोत्सव आणि 12:30 ते 3 प्रसाद, सायंकाळी 5 ते 9 भव्य रथयात्रा मिरवणूक काढण्यात आली. त्यात अघोरी साधूंचा जिवंत देखाव्याने उपस्थितांची मनं जिंकली. दुपारी या कार्यक्रमाबरोबरच महाप्रसादाचे वाटप देखील करण्यात आले. जन्मोत्सव कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष निलेश बंगाली, अध्यक्ष मनीष यादवसह जीवन गायकवाड, दिनेश हावडे, महेश गायकवाडसह रामभक्त उपस्थित होते. प्रतिष्ठानच्या वतीने प्रभू रामचंद्रांची अतिशय सुंदर व देखणी मूर्ती बनवण्यात आली असून संपूर्ण नाशिक जिल्ह्यात ही मूर्ती उल्लेखनीय ठरली आहे. त्यामुळे मूर्तीचे दर्शन घेण्यासाठी गर्दी जमली होती. दरम्यान लॅम्ब रोड परिसरात भैरवनाथ प्रासादिक भजनी मंडळाच्या वतीने सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहात सकाळी 10 ते 12 वाजेपर्यंत दरम्यान राम जन्माचे अभंग होऊन जन्मोत्सव साजरा करण्यात आला. देवळाली कॅम्प येथील विद्या विनय सोसायटीतील श्रीराम मंदिरात राम जन्मोत्सव निमित्ताने पाळणागीत गायन करताना अर्चना धोंडके, पूनम चव्हाण, मीना पाटील, प्रमिला सिसोदिया, मीरा जाधव, रुपाली पाटील, मेधा लिपणे, सीमा तापकिरे, शरयू नागरे, पूनम चव्हाण, छाया फल्ले, कीर्ती कांडेकर, अक्षदा कांडेकर सह महिला मंडळांनी पाळणागीत गायन करून श्री राम जन्मोत्सव साजरा केला. AB न्यूजसाठी प्रतिनिधी पुरुषोत्तम कांडेकर, देवळाली कॅम्प.